नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, ladki bahin yojana या अपात्र महिलेवर कारवाई शासनाने नवीन परिपत्रक जाहीर केलेलं आहे. या परिपत्रकामध्ये काय माहिती आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ही परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेबाबत लाभ घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करण्याबाबत यामध्ये माहिती दिलेली आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या डाटा अनुषंगाने जिल्हा परिषदामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतलेला असलेला कार्यरत अधिकारी कर्मचारी यादी महिला व बालविकास विभागाने संदर्भाधीन पत्रान्वये पाठवले आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याचे बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी याच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत कळवले आहे. आणि समोर माहिती आहे, सदर पत्रासोबत महिला व बालविकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण अकराशे त्र्याऐंशी नावे समाविष्ट आहेत. सदर अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदामध्ये कार्यरत आहेत. जिल्हा परिषद संयत संस्था असून जिल्हा परिषद कर्मचारी नियुक्ती तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे विषयाकृत प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईबाबतचा अहवाल महिला व बालविकास विभागास उपलब्ध करून द्यावी. त्याची प्रत ग्राम विकास विभागास उपलब्ध करून द्यावी. आता यामध्ये जे शासकीय कर्मचारी महिला फॉर्म भरले आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.